नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिमित्र भूषण आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. तर आपण ऊस तणनाशकापासून त्रस्त झाला तर चिंता करू नका. तरी आपण टाटा मेट्री ह्या औषधाची फवारणी करून तणापासून मुक्ती पाहू शकता. तरी आपल्या शेतामध्ये पाहू शकता अशा प्रकारे तण आलेले आहे. तरी आपण याच्यासाठी टाटा मेट्री हे औषध आणलेलं आहे, जेणेकरून तो 750 रुपयाला पुडा भेटतो. 10 टाक्याचं आपण औषध केलेलं आहे. तरी आपण ते टाटा मेट्री आपल्या ऊसामध्ये तण झाल्यामुळे आपण ते फवारत आहोत. सध्या रोजाने बाया मिळत नाहीत व तण भरपूर झाले तर चिंता करू नका. आपण आपल्या ऊसामध्ये टाटा मेट्री हे औषधाची फवारणी करा व तणमुक्त व्हा. तरी आपण पाहू शकता याचा रिझल्ट कशा प्रकारे येते. त्या मी हा सर्व व्हिडिओ तयार केलेला आहे. तरी आपण पाहू शकता टाटा मेट्रिकनं कसा रिझल्ट येतो. आपली फवारणी चालू आहे. आपण अशा प्रकारे प्रथम फवारणी करून घ्यावी. फवारणी केल्याच्या नंतर 5-6 दिवसामध्ये एक नंबरचा रिझल्ट येतो. ते रिझल्टसुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तरी नंतर आपण तोसुद्धा व्हिडिओ पाहूयात. अशा प्रकारे फवारणी केल्याच्या नंतर आपल्याला लागण असू किंवा लावून 20-30 दिवस झालेले असला तरी आपण टाटा मेट्री मारू शकता. तर पाहू शकता आपण मारल्याच्या नंतर हे अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांनो टाटा मेट्री मारू शकता, चिंता करू नका. तण जरी झालेले असले तर आपण हे तणनाशक मारलं होतं. आपण तूटसुद्धा लावलेली होती, परंतु तुटीलासुद्धा काय प्रॉब्लेम येत नाही व ऊस 30-40 दिवसात जरी झाला तरी त्याला काय प्रॉब्लेम येत नाही. आपण टाटा मेट्री हे मोकळ्या मनाने मारू शकता व तणापासून बचाव करू शकता. आपण अशा प्रकारे तणनाशक मारलं होतं, अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. टाटा मेट्री हे प्रोडक्ट आपण शेतकऱ्यासाठी चांगलं आहे, जेणेकरून पिकालाही काही होत नाही व तणही लवकर मरते. अशा टायमिंगमध्ये सध्या जे <coughs> फुलझाड, काँग्रेस, बिलाईत अशा प्रकारे भरपूर तणही निघतात, त्यामुळे शेतकरी बेजार होतो. त्यासाठी आपण टाटा मेट्री वापरून तण नियंत्रित करू शकता. या अशा प्रकारे आपलं तण नियंत्रित झाले आहे. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.